ब्रिटिशांनी भारतीयांना शिक्षा देण्यासाठी दंड संहिता लागू केली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्वसामान्यांना न्याय द्यायचा आहे म्हणून त्यांनी न्यायसंहिता आणली आहे असं केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी म्हटलं आहे नवे फौजदारी कायदे उद्यापासून देशभरात लागू होत आहेत या पार्श्वभूमीवर नवीन कायद्यांविषयी देशवासियांना जागृत करण्यासाठी राज्यभरात ठिकठिकाणी कार्यक्रमांचं तसंच पत्रकार परिषदांचं आयोजन केलं जात आहे यानिमित्त मुंबईत केंद्रीय कायदा मंत्रालयाच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं मेघवाल बोलत होते या कायद्यांमुळे फौजदारी न्याय प्रक्रियेत भारत पथदर्शी असा विश्वास मेघवाल यांनी व्यक्त केला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कुमार उपाध्याय यांचीही संमेलनाच्या उद्घाटन सत्राला उपस्थिती होती नवीन फौजदारी कायद्यांमुळे न्याय अनुशेष कमी व्हायला मदत होईल असं राज्यपाल रमेश बैस यांनी म्हटलं फौजदारी कायद्यातील सुधारणा दोन हजार तेवीस या विषयावर आयोजित एक दिवसाच्या चर्चासत्राचा समारोप आज राज्यपालांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत झाला बोलत होते जुने कायदे बदलताना कायदा राबवणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मानसिकता बदलणं देखील गरजेचं आहे असं त्यांनी यावेळी नमूद केलं यावेळी विविध उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती उपस्थित होते